नमस्कार रसिक हो, आपण सर्वांचे आपल्या चला पुस्तकांच्या दुनियेत या बुकट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, जवळपास गेली 150-200 वर्षे अथकपणे खेळल्या जात असलेल्या देशप्रदेशांचे आकार आणि त्यांच्या राजवटींचे रंग बदलवून टाकणाऱ्या या ज्वालाग्रही खेळाची सुरुवात झाली 1855च्या आसपास. त्यावेळी अमेरिकेतील पेन्सिल्व्हेनिया राज्यातल्या काही भागात दगडांमधल्या भेगांमधून एक तेलकट, चिकट, उग्र वासाचा द्रव निघायला लागला होता. तो का निघतोय आणि त्याचं काय करावं हे अनेकांना कळत नव्हतं. त्या दगडांच्या चवडीवरती संध्याकाळी सिगारेट पेटवून विझती काडी टाकणाऱ्या मंडळींच्या लक्षात एक गोष्ट आली होती की हा चिकट द्रव काहीतरी वेगळाच प्रकार आहे, कारण पाण्यात टाकल्यावर ती पेटती काडी न विझता उलट छान जळत राहिली. ते पाहून प्राध्यापक सिलिमन यांनी त्या दगडतेलाचे पृथक्करण केलं आणि त्या अभ्यासांती त्यांनी त्या चिकट काळ्या द्रवात भरपूर ज्वलनशील गुणधर्म आहेत आणि त्याचा उपयोग नक्कीच इंधन म्हणून करता येईल असा निष्कर्ष जाहीर केला आणि त्यावेळी ऑइल रश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका कालखंडाला सुरुवात झाली. पुढे 1859च्या सुमारास कर्नल ड्रेकने टायटसव्हिलमध्ये पहिली तेलविहीर खणली आणि तेल लागले. ती पहिली तेलविहीर. पुढे ड्रेकच्या यशानं प्रेरित होऊन अनेकांनी तेलविहिरी खणण्यास सुरुवात केली. नंतर रॉकेलवर जळणारे दिवेही तयार करण्यात आले. तेलविहिरी खणून तेल विक्रीचा उद्योग सुरू झाला. 1870 साली जॉन डी रॉकफेलर यांच्या स्टँडर्ड ऑइल या कंपनीची स्थापना झाली. पुढे 1873 साली नोबेल कुटुंबियांनी रशियातील बाकू तेलक्षेत्रात प्रवेश केला, तर नंतर 1885ला रॉथशिल्ड यांचा रशियन तेल उद्योगातील शिरकाव झाला. अशा विविध घटना घडल्या. तर आपल्या भारतात मूळचा कॅनडाचा पण भारतात काम करत असलेला W. A. लेक नावाचा इंजिनियर आसामातील मजुरांवर ओरडत असताना एक इतिहास घडला. लेक हा आसाम रेल्वे ट्रेडिंग कंपनीचा इंजिनियर. त्या राज्यातल्या जंगली दलदलीच्या भागात रेल्वे मार्ग टाकण्याचं काम ही कंपनी करत होती. अशाच एका ठिकाणी रेल्वे मार्गासाठी खोदकाम सुरू असताना लेकला संशय आल्याने त्याने मजुरांना अधिक खोल खणण्यास सांगितले आणि त्याचा संशय खरा ठरला. डिग बॉय डिग असं आपल्या मजुरांना सतत सांगणाऱ्या लेकमुळे त्या दुर्लक्षित तुकड्याला नाव मिळाले दिग्बोई आणि फक्त भारतातीलच नव्हे तर आशियातील पहिल्या तेल रिफायनरीचा शोध लागला. हा पहिला तेल शुद्धीकरण कारखाना 1892च्या अखेरीस सुरू झाला. रसिक हो, सर्वांच्या तोंडचं पाणी पळवणाऱ्या पेट्रोलियम नावाच्या ज्वालाग्राही पदार्थाची रंगतदार कथा जाणून घेण्यासाठी गिरीश कुबेर यांनी लिहिलेलं हा तेल नावाचा इतिहास आहे हे पुस्तक नक्की वाचा.
जगभर चौकस नजरेनं फिरून आलेल्या एका चाणाक्ष हुशार पत्रकारानं लिहिलेलं सध्याच्या अत्यंत हॉट टॉपिकवरचं अगदी नेमकी माहिती देणारं उत्तम पुस्तक आहे हे. कर्नल ड्रेकची 1859 साली खोदलेली पहिली तेलविहीर, 1870 साली स्टँडर्ड ऑइलची स्थापना, 1888 साली आसाममधील दिग्बोई येथील पहिली तेलविहीर, 1892 साली शेलची स्थापना, 1905 साली झालेली रशियन राज्यक्रांती, 1914 ते 18 पहिलं महायुद्ध, नंतर 1939 साली दुसऱ्या महायुद्धाला सुरुवात, पुढे 1960 साली झालेली ओपेकची स्थापना, 1974 साली बॉम्बे हायचा शोध, 2001 साली झालेला वर्ल्ड ट्रेड सेंटरवरील हल्ला, मार्च 2005 साली गोल्डमन सॅक्सचा तेल पुरवठा अहवाल जाहीर केला गेला, जून 2005 साली तेलाच्या किमतीत विक्रमी वाढ झाली, भाव प्रति बॅरल $61वर जाऊन पोहोचला. असा कालानुरूप घडत गेलेल्या घटनांचा क्रम, इतिहास जाणून घ्यायचा आहे का तुम्हाला? वैज्ञानिक, आर्थिक, राजकीय, लष्करी अशा विविध अंगांनी रंगत गेलेलं ऐतिहासिक नाट्य असंख्य घटनांच्या, प्रसंगांच्या मालिकेतून उलगडून दाखवणारं असं हे पुस्तक आहे. सविस्तर माहितीसाठी हा तेल नावाचा इतिहास आहे हे पुस्तक अवश्य वाचा. रसिक हो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना रॉकेल, डिझेल, पेट्रोल, प्लास्टिक या गोष्टी खनिज तेलापासून मिळवता येतात हे माहीत असतं, पण या खनिज तेलापासून इतर अनेक गोष्टी तयार केल्या जातात हे माहीत आहे का? पेट्रोलियम प्रॉडक्ट्स, खनिज तेलाचा इतिहास जाणून घेण्यासाठी हे पुस्तक तुम्हाला नक्कीच मदत करेल, तेव्हा नक्की वाचा हे पुस्तक. गिरीश कुबेर यांनी लिहिलेलं Tatayan एक पोलादी उद्यमगाथा हे पुस्तक तुम्ही वाचलं आहे का? वाचलं असेल तर तुम्हाला ते पुस्तक कसं वाटलं ते कमेंट करून जरूर सांगा. आणि वाचलं नसेल तर Tatayan एक पोलादी उद्यमगाथा या पुस्तकाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवरही जरूर क्लिक करा. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत वाचत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.